हॅलो, श्री स्वामी समर्थ दोस्तो. तर आज बनवते मी भाकरवडी. बघू शकता तुम्ही, एकदम कुरकुरीत आणि एकदम चविष्ट अशी भाकरवडी, ती बी सोप्या आणि सरळ पद्धतीने आणि खूप सुंदर बनवतो. तर चला मग बघूया कशी बनवायची ती भाकरवडी. तर भाकरवडीसाठी मी इथं एक परात घेतली, त्याच्यामध्ये मी आता एक किलो मैदा घेईल आणि तो चाळून घ्यायचा. कधीही मैदा चाळून घ्यायचा, कधीही न चाळता कधीही वापरायचा नाही मैदा. हा मैदा मी आता जवळजवळ 1 किलो मैदा आहे माझा, तो पूर्ण मी चाळून घेणार आहे आणि त्यानंतर मग बघूया काय काय टाकायचं, कसं करायचं ते. आधी आपण मैदा पूर्ण चाळून घेऊ आणि त्यानंतर मग बाकीचं मी तुम्हाला पुढं सांगते. मैदा चाळताना व्यवस्थित लक्ष हे करायचं. कधीही कुठल्याही वस्तूला तुम्ही मैदा वापरणार असला ना, तोही चाळून घ्यायचा कधी. आणि मैद्याच्या ऐवजी भाकरवडीसाठी तुम्ही गव्हाचं पीठ पण वापरू शकता, तुमची चॉईस आहे. तुम्हाला आवडेल तर अर्धा मैदा अर्धा गव्हाचं पीठ पण वापरू शकता, पूर्ण गव्हाचं पीठ बी वापरू शकता या पूर्ण मैदा बी वापरू शकता, जसं मी आत्ता वापरते. पूर्ण मैद्याचेही छान येतात, पूर्ण गव्हाच्या पिठाच्या बी खूप छान येतात भाकरवडी. तुम्ही ट्राय करून बघा नक्की. तर चला मग इथं मी आता पूर्ण चाळून घेतलेलं आहे आणि हे बघा तुम्ही बघू शकता. आता इथं मी हे साईडला ठेवून दिलं आणि त्याच्यानंतर मग आपण पुढचे बघूया की काय करायचं ते. <clears throat> तर सर्व माझ्या याच्यात तर काही निघालं नाही. तर मी 1 किलो मैदा घेतलेला आहे, त्याच्यासाठी मी एक कपभर बेसन पीठ घेते. फक्त एवढं 1 कपभर बेसन पीठ घ्यायचं आहे, जास्त नाही घ्यायचं आहे. हे बघा एवढं. आणि 1 कप मग बेसन पीठ घ्यायचं आणि त्यानंतर मग ते हे करून घ्यायचं. त्याच्यानंतर मग त्याच्यात टाकूया आपण चवीनुसार अजवाईन म्हणजे ओवा. ओवा भरपूर टाकायचे, त्याची टेस्ट खूप छान येते ओवांची. आणि थोडंसं हाताला असं चुरून टाकायचं, त्याच्याने अजून फ्लेवर चव अजून छान येतो, वासही खूप सुंदर येतो तर ओवांचा. तर मग ओवा टाकायचे. त्यानंतर मग आपण याच्यात थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं. तुम्ही तुमच्या हिशोबाने मीठ टाकू शकता. आणि त्यानंतर मग हे सगळं झाल्यावर आपण याच्यात टाकूया. हे सगळं मिक्स करून घ्यायचं. मैदा, बेसन पीठ, मीठ आणि ओवा हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. खास करून मीठ सगळीकडं मिक्स व्यवस्थित करून घ्यायचं आणि नंतर मग ते हाताने असं चुरून घ्यायचं. म्हणजे मग बेसन पीठ आणि मैदा व्यवस्थित मिक्स होईल. आणि त्यानंतर मग आपण याच्यात आता हे टाकूया. त्याच्यानंतर मग हे बघा, इथं मी चांगलं मिक्स करून घेते. खूप मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं. जेवढं तुम्हाला करता येईल तेवढं मिक्स करून घ्यायचं. आणि तुम्ही बघू शकता, खूप छान बाकरवडी येते. तुम्ही नक्की ट्राय करा. आणि तुम्ही अगर माझी रेसिपी ट्राय करत असणार तर मला कमेंट करून नक्की सांगत जा की तुम्हाला आवडते की नाही आवडत आणि मला काय हे करायला पाहिजे तेही मला सांगा. इथं मी गरम तेल टाकते. हे बी मी जवळजवळ 2 मोठे चम्मच तेल होतं माझं. आता हे गरम तेल आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे ते. आणि तेल गरम असल्यामुळे व्यवस्थित मिक्स करा, नाही तर चटका लागायची बी चान्स असतात. तर हे पण मग आपण मीठ चांगलं पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तेल टाकल्यामुळं ते गोठ हे होऊ शकतात, तर तुम्ही व्यवस्थित मिक्स करून हे घ्या. आणि हे बघा, व्यवस्थित मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं. खूप छान येतात बाकरवडी, तुम्ही नक्की ट्राय करा. आणि बाकरवडी असो या काही, तुम्ही मोहन देताना गरम करूनच मोहन देत जा, त्याच्यानं अजून छान टेस्ट येते. तर हे बघा, मस्तपैकी बघा, तुम्ही बघू शकता खूप छान आलेले झालेलं आहे हे माझं. अजून थोड्या वेळ मी चांगलं व्यवस्थित मिक्स करून घेईल आणि त्यानंतर मग आपण याच्यात पाणी टाकून थोडं थोडं पाणी टाकून आपण एक डो तयार करून घेऊ. एक आपण हे कणीक मळतो ना त्या हिशोबाने मळायचं, जास्त निंबड बी नाही आणि जास्त मऊ बी नाही, एकदम मिडियम साईजमध्ये मिक्स करून घ्यायचं हे. तर इथं मी आता थोडं थोडं पाणी टाकून ते मिक्स करून घेईल. थोडं थोडंच टाकायचं पाणी, एकदम सगळं पाणी नाही टाकायचं. एकदम तुम्ही सगळं पाणी टाकलं तर तो जास्त पातळ होऊ शकतं. त्याच्यामुळं मग तुम्ही थोडं थोडं पाणी टाकूनच व्यवस्थित मिक्स करत जा. पूर्ण व्यवस्थित मिक्स करून घेत जा, म्हणजे मग त्याच्याने काय होईल, आपलं व्यवस्थित एकसारखं पीठ मळलं जाईल आणि ते एकसारखं येईल, कुठं हे नाही होणार. हे बघा मस्तपैकी सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आपण एका हाताने आणि गोल गोल ताट फिरवायचं, म्हणजे मग त्याच्या हिशोबाने आपलं सगळं पीठ एकसारखं घ्यायचं आणि सगळीकडनं व्यवस्थित घेऊन ते पीठ मळून घ्यायचं आहे आपलं ना. हे बघा मस्तपैकी, हे बघा तुम्ही बघू शकता खूप छान मळायला जास्त वेळ लागत नाही, तेवढंच मळून जाईल असं तो मी मी पीठ मळून घेतलेलं आहे. हे बघा तुम्ही बघू शकता ना, मी जास्त निंबर घेतलं आणि जास्त मऊ. नंतर मग इथं मी थोडंसं तेल लावून चोळून घेईल. तेल लावून चोळून घ्यायचं, कारण हे की त्याच्यावर पापडी येणार नाही आणि ते एकदम मऊ राहील, स्मूथ राहील, चांगला राहील. आणि हे बघा मस्तपैकी आता तेल लावून बी चांगलं मळून घ्यायचं आहे. मी जास्त निंबर बी नाही घेतलेलं आहे आणि जास्त हे पण नाही घेतलेलं आहे, मिडियममध्ये ठेवलेलं आहे हे पीठ माझं. हे बघा आता हे मी ना एक साईडला हे बघा मस्तपैकी मळून घ्यायचं आहे. तेल पण चांगलं सगळीकडे लागायला पाहिजे पूर्ण पिठाला, त्याच्याने अजून छान येतं, भाकरवडी कुरकुरीत येते आणि एकदम मऊसर लागते, ती खूप सुंदर लागते. हे बघा आता हे आपलं तयार आहे. आता याला मी ना एका भांड्यात काढून घेईल. हे बघा मस्तपैकी इथे झाकून ठेवून देईल. 15 ते 20 मिनटं या अर्धा तास बी तुम्ही ठेवू शकता, तसं काही नाही. हे बघा तुम्ही बघू शकता, हे मी आता झाकण झाकून ठेवून देते आणि अर्धा तासाने मी तुम्हाला दाखवेल. तर इथं माझा अर्धा तास कंप्लीट झालेला आहे. आता चला मग बघूया आपलं पीठ कसं आहे. हे बघा किती सुंदर झालेलं आहे, अजून मऊ झालं बघा तुम्ही बघू शकता आणि एकदम मऊसर आहे. तुम्ही मस्त कलर बी चेंज झालेला आहे, ओवांचा कलर त्या पिठाला आला मस्तपैकी आहे बघा तुम्ही बघू शकता. तर चला मग आता हे अजून थोडंसं मळून घेऊ आणि त्यानंतर मग आपण बाकरवडी तयार करायला लागू. हे बघा मस्तपैकी एकदम मस्त मऊसर करून घ्यायचं आहे. अजून थोडंसं जास्त करायची गरज नाही आहे, आधी आपण भरपूर केलेलं आहे, आता नाही बी जास्त हे केलं तरीही चालेल, पण मग एकदा करून घ्यायचं, त्याच्यानंतर मग आपण ते लाटायला घेऊया. हे बघा मस्तपैकी मग हे बघा किती छान झालेलं आहे ना, खूप सुंदर झाला, मऊसर झालेला आहे हे पीठ आपलं एकदम मस्त. किती जास्त निंबर बी नाही आहे आणि जास्त मऊ पण नाही आहे, एकदम मिडियममध्ये. आता छोटे छोटे गोळे घ्यायचे आणि ते आपण लाटून घ्यायचे.
अगदी छोटे छोटे गोळे घ्यायचे. हे माझ्याकडनं तरी थोडासा मोठा झालेला आहे, छोटा घ्यायचा. आपण भाकरवडी केवढी घ्यायची त्याच्या हिशोबाने घ्यायचं. अगर कमी लेअर पाहिजे असणार तर छोटा गोळा घ्यायचा आणि लेअर जास्त पाहिजे तर आपण मोठी घ्यायची. आता हे बघा मस्तपैकी आता हे लाटून घ्यायचं. खाली पीठ किंवा तेल लावायचं, तसं गरज नाही आहे काहीच लावायची, ते चिटकत वगैरे काहीच नाही आहे. हे बघा मस्तपैकी सुरुवातीला थोडा हे होतं, नंतर मग बरोबर ती आकार घ्यायला लागला का बरोबर ते होऊन जातं. हे बघा तुम्ही बघू शकता मस्तपैकी आता हे बघा खाली चिटकत बी नाही आहे आणि काहीच नाही, मस्त सहज निघून येतं ते. हे बघा तुम्ही बघू शकता खूप सुंदर झालेलं पीठ आणि मला लाटायला तर त्रास पण नाही होते, कारण की आपण एकदम मऊस लाट मळून घेतलेल्यामुळं जास्त आपल्याला जड बी नाही जाते. आणि पोळी लाटताना ना जाड ना जास्त बारीक मिडियममध्ये ठेवायची. जास्त बारीक घेतली तर जास्त कडक होऊन जाईल आणि जास्त जाड घेतली तर ती मऊ पडेल. याच्यासाठी एकदम मिडियम साईजमध्ये घ्यायचं आहे. तुम्हाला मी साईज दाखवले की मी किती जाड आणि बारीक घेतलेली ते. हे बघा तुम्ही बघू शकता मस्त. आता इथं मला मोठी साईजमध्ये बनवायची आहे म्हणून मी मोठी पोळी घेतलेली आहे. तुम्हाला कमी छोटी <laughs> साईजमध्ये घ्यायची तर तुम्ही छोटी घेऊ. हां, पाहिजे असेल तर तुम्ही साईडने ते किनार कापून चार चौकोनी असं तयार करून त्याचेही तुम्ही बनवू शकता, तर काही हरकत नाही आहे. म्हणजे चार चौकोनी का पोळी करून तिला तुम्ही मध्ये टोमॅटो आपला चिंचची चटणी लावायची. आता ही आपली पोळी तयार आहे. तुम्ही बघू शकता ना जास्त जाड आहे ना जास्त बारीक आहे, एकदम मिडियम साईजमध्ये. इथं मी चिंचची चटणी घेतलेली ती लावायची आहे. हे बघा मस्त, जास्त लावायची नाही आहे, थोडी थोडी खट्टापणसाठी म्हणजे आंबट तिखट गोड असं टेस्ट येण्याकरता थोडीशी लावायची. त्याच्यानं खूप छान येते आणि आपला मसालाही चिटकून राहतो पोळीला, त्याच्यासाठी लावायची असते ही. तर हे बघा इथं मस्तपैकी. हां, आणि ही मसाला मी कसा बनवलेला आहे त्याचा व्हिडिओ ऑलरेडी मी माझ्या चॅनलवर आहे, तुम्ही जाऊन बघू शकता की मी भाकरवडीचा मसाला कसा बनवलेला आहे. त्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी माझ्या चॅनलवर आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन Vaishali vlog या चॅनलवर जाऊन तुम्ही रेसिपी बघू शकता की मी भाकरवडीचा मसाला कसा केलेला आहे. तर आता इथं मी टोमॅटो सॉस लावून घेतलेला आहे. आता मी जी चटणी आहे, मसाला आहे आपला, तो थोडा थोडा लावायचा आणि प्रेस करायचा, असं दाबून द्यायचा थोडासा, म्हणजे तो निघणार नाही. याच्यासाठी थोडा थोडा असा प्रेस करून द्यायचा आणि मस्तपैकी तो चिटकून जातो मग त्या चटणीला एकदम मस्तपैकी. आपण वाटलं तर तुम्ही एक लाटणं फिरून घ्याल, त्याच्यावर लाटून बी घेतलं ना तरीही चालेल, मस्तपैकी प्रेस होऊन जाईल ते. हे बघा मस्तपैकी आता मी हा टाकून दिलेला आहे आणि थोडासा असा प्रेस करून देईल, बाकी काहीच नाही. हे बघा, असं हाताने बी प्रेस करून दिलं ना तुम्ही, काही हरकत नाही. म्हणजे लाटणं फिरवायची तुम्हाला गरज नाही आहे तशी, फक्त हाताने असं प्रेस करून द्यायचं तरी होऊन जातं. आपला मसाला एकदम बरोबर चिटकून जातो. हे बघा, मस्तपैकी झालेलं आहे. आता मी हे इथं पण आता तुम्ही एक लक्षात ठेवायचं, गोल चांगलं व्यवस्थित टाईट घ्यायचं, नाही तर मग ओपन होऊ शकतं आणि व्यवस्थित चिटकायला पाहिजे म्हणून ते व्यवस्थित तुम्ही चिटकून घ्यायचं, नाही तर मग ते ओपन होऊ शकतं, एवढं लक्षात ठेवा. हे बघा, मस्तपैकी वाटलं तर इथं ना थोडंसं पाण्याचा हात लावायचा आणि ते चिटकून द्यायचं व्यवस्थित. हे बघा, हे बघा, मस्तपैकी असं लाईट प्रेस करायचं थोडंसं. हे बघा, गोल फिरून द्यायचं मस्तपैकी. मग आहे बघा, मस्तपैकी आपलं झाले. माझा थोडासा हात लागला मसाल्याचा. आता ती किनार आहे ना ती प्रेस करून द्यायची, म्हणजे तिच्याने मसाला आपला बाहेर निघणार नाही. ॲक्च्युली तिथे नाही. आता हा पहिला भाग हा काढून घ्यायचा, नंतर मग दुसऱ्या भागापासून तुम्ही दुसरा भाग बघू शकता तुम्ही, एकदम मस्तपैकी आपली झालेली आहे. बघा, मस्तपैकी झालेली आहे. हे बघा, खूप छान झालेली. वरून असं प्रेस करून द्यायचं. तुम्ही एकदम टाईट घेणार ना तर आकार एकदम व्यवस्थित येईल. थोडंसं कापताना आपला आकार चुकतो, पण मग काही हरकत नाही, तुम्ही नंतर गोल आकार देऊन द्यायचा. कापताना थोडासा चुकतो तो आकार. एकदम एकदम मस्त वेग बघा, तुम्ही बघू शकता लेयर बरोबर छान आलेले आहेत माझे, खूप सुंदर आले. हे बघा, तुम्ही बघू शकता, मी थोडंसं प्रेस करून देते, म्हणजे जेव्हा आपण तळू ना तेव्हा ते मसाला बाहेर निघणार नाही. हे बघा, मस्तपैकी झालेली आहे आपली ही बाकरवडी, खूप सुंदर आलेली आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, किती छान आकार आलेला आहे, मला तर खूप आवडतो. हे बघा, तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला पूर्ण कापून दाखवते. हे बघा, खूप सुंदर आकार आलेला आहे. हे बघा, मस्तपैकी. हे बघा, खूप छान झालेले आहेत बाकरवडीचा आकार. आता तळताना बघू कसे येतात. हे बघा, मस्तपैकी झालेले आहेत आणि खूप सुंदर झाले, खूप छान झाले बाकरवडी माझी. आणि हे बघा, हे गोल जेव्हा आपण करतो ना थोडं टाईट घ्यायचं, व्यवस्थित चिटकवायचे, नाही तर मग जेव्हा तुम्ही तेलात टाकणार ना तर ते मोकळे होऊन जातील. याच्यासाठी आधीच ते व्यवस्थित प्रेस करायचं, म्हणजे ज्याच्याकडून ते चिटकून राहतील. हे बघा, मी परत गोल केलं कारण की मला थोडंसं सैल वाटत होतं.
हे बघा, मस्तपैकी झालेली आहे आपली ही बाकरवडी. हे बघा, तुम्ही बघू शकता, मी मस्तपैकी तुम्हाला कापून दाखवते अजून. हे बघा, ह्या पद्धतीने आपले ही बाकरवडी रेडी आहे मस्तपैकी तळायला. आता मी हे सगळे आपल्या माझ्या डिशमध्ये काढून घेईल. हे बघा मस्तपैकी, हे बघा तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला हातावर दाखवते. हे बघा किती छान झालेला आहे आकार, खूप सुंदर आकार आलेला आहे. खूप सुंदर झालेली ही बाकरवडी आपली. हे बघा मस्तपैकी. आता मी हे सगळे एका डिशमध्ये काढून घेईल. हे बघा, थोडंसं कापताना आकार चुकतो, पण मग काही हरकत नाही, आपण नंतर ते प्रेस करून हे नीट करू शकतो. याच्यासाठी काय, हे बघा इथं आता माझी ही बाकरवडी तयार आहे. आणि हे बघा, मी तुम्हाला आता हे सगळे मी आता डिशमध्ये काढून घेते. डिशमध्ये एक एक ठेवते. हे बघा मस्तपैकी. आणि ही आपली तळायला तयार आहे बाकरवडी. हे बघा बघू शकता तुम्ही, खूप सुंदर झालेली, खूप छान झाले बाकरवडी, खूप छान झालेले आहेत. हे बघा मस्तपैकी. तुम्ही पण हे काही गोष्टी आहेत ज्या लक्षात ठेवा, तुमची बाकरवडी नक्की छान येईल. आणि बाकरवडीचा मसाल्याची रेसिपी माझ्या यूट्यूब चॅनलवर ऑलरेडी आहे. Vaishali vlogवर जाऊन तुम्ही ती रेसिपी बघू शकता. ताई इथं मी परत एक लाटलं आणि तुम्हाला परत एक करून दाखवते. हे बघा इथं चिंचची चटणीचं हे बघा, चिंचची चटणी लावायची. अगर तुमच्या जर चिंचची चटणी नसेल तर तुम्ही थोडंसं टोमॅटो सॉस पण लावलं तरीही चालेल, काही हरकत नाही आहे. हे बघा मस्तपैकी ही खूप छान झाली माझी बाकरवडी, खूप सुंदर झाली होती. हे बघा मी तुम्हाला परत एकदा करून दाखवते आणि तुम्ही बघू शकता. हे बघा किती छान माझे ना खूप सुंदर झाली होती बाकरवडी. आणि मी थोडं थोडंच लावते, जास्त नाही लावते. आता इथून वरून मसाला टाकायचा आणि प्रेस करून घ्यायचं मस्तपैकी. हे बघा तुम्ही बघू शकता मस्तपैकी किती छान झालेली माझी बाकरवडी, खूप सुंदर आहे. हे बघा इथं असं थोडं थोडं टाकायचं, पसरून असं प्रेस करायचं थोडंसं, म्हणजे तुम्हाला ते बाकरवडी जेव्हा आपण तळू ना तर तो मसाला बाहेर निघायचा, निघणार नाही याच्यासाठी. हे बघा असं प्रेस करायचं, थोडं थोडं प्रेस करायचं, जास्त नाही दाबायचं, थोडं थोडं प्रेस करायचे, मसाला टाकायचा, थोडंसं दाबायचं, मसाला टाकायचा आणि थोडंसं दाबायचं, ज्याच्याकडून तो मसाला पूर्ण तिथे चिटकून राहील आणि तो निघणार नाही. हे बघा मस्तपैकी असं दाबून घ्यायचं आहे.
हे बघा, या पद्धतीने खूप छान. हे बघा, असं मस्तपैकी दाबून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मग लोळ करायचं आहे. लोळ करताना बी पूर्ण टाईट घ्यायचं, सैल होऊ द्यायचं नाही. सैल झालं तर तुम्ही तुमच्या तेलामध्ये पूर्ण बाकरवडी मोकळी होऊन जाईल आणि ती बाकरवडी नाही राहणार. हे बघा, तुम्ही बघू शकता. एखाद्या पहिल्यांदा आपण करू ना तर आपले बी चुकतात, काही हरकत नाही. दुसरींदा ट्राय करा, दुसरींदा नाही तर तिसरींदा ट्राय करा, पण नक्की जमेल, एक दिवस नक्की जमेल. हे बघा, बघू शकता तुम्ही मस्तपैकी अशी झालेली माझी लोळ करून घेते. आणि आता हे लोळ केलं आरामात करायचं आणि टाईट घ्यायचं, म्हणजे ज्याच्याकडून ते आपल्याला सैल होईल. हे बघा, मस्तपैकी झालेलं आहे. आता साईडने जे आहे ना ते हे करून घ्यायचं आहे. बघा, बघू शकता तुम्ही मस्तपैकी झालेलं आहे. आणि हे साईडने दाबून घ्यायचं थोडं थोडं आणि नंतर मग कट करायचं. हे बघा, या पद्धतीने कट करायचं. जाड बारीक तुम्हाला जसे वाटले तसे करू शकता, लहान मोठे जसे वाटले तसे तुम्ही बनवू शकता, काही हरकत नाही. ही माझी मॅडम साईज आहे, ना जास्त मोठी ना जास्त लहान, एकदम मस्तपैकी झाली, खूप सुंदर आहे. बघा, मस्तपैकी हळूहळू कापायचं, जास्त जोर लावायचं नाही कापताना, हळूहळू कापायचं, जास्त प्रेस बी नाही करायचं आणि जास्त हे पण नाही करायचं, एकदम हळूहळू करायचं. हे बघा, बघू शकता तुम्ही. हे बघा, मस्तपैकी झालेली. प्रेस करायचं नाही जास्त कापताना. आणि वाटलं तर तुमचं कधी कापलं जात नसेल तर तुम्ही आणि सुरीला चिटकत असेल तर तुम्ही थोडंसं तेल लावून पण कट करू शकता, ज्याच्याकडून ते चिटकणार नाही असं वाटेल तर तुम्हाला वाटत असेल तर, नाही तर मग तशी गरज येत नाही. हे बघा, मस्तपैकी हे बघा आरामात कापलं जातं, ते काही हे नाही, फक्त हळूहळू कापायचं, जास्त प्रेस न करता. हे बघा, मी तुम्हाला मधल्या साईजमध्ये दाखवते. हे बघा, मस्तपैकी झालेले आहेत माझे. मी आता थोडंसं हे करून दाखवते. हे बघा, मस्तपैकी झालेले आहेत, खूप सुंदर झाले माझे. हे बघा, ह्याच पद्धतीने थोडंसं आकार चुकत असेल तर तुम्ही गोल करून घ्या आणि कुठं सैल वाटत असेल तर तुम्ही ओपन करून परत तुम्ही हे प्रेस करू शकता. हे बघा, तुम्ही बघू शकता.
मस्तपैकी झालेली माझी बाकरवडी. आणि वरून थोडंसं प्रेस करून द्यायचं, ज्याच्याकडून ती आपली मसाला बाहेर निघणार नाही याच्यासाठी. मस्तपैकी झालेली आहे आता ही माझी. मी प्लेटमध्ये काढून घेते. इथं मी आता असे थोडंसं प्रेस करायचं हे, ज्याच्याकडून मसाला आपला बाहेर निघणार नाही याच्यासाठी. मसाला बाहेर नको निघायला म्हणून मग ते प्रेस करायचं आहे, दुसरं काहीच नाही. या पद्धतीने प्रेस करायचं, तो मसाला बाहेर नको निघायला म्हणून. जास्त नाही प्रेस करायचं, थोडंसं प्रेस करायचं, नाही तर मग ते पोळी होऊन जाईल जास्त प्रेस केलं तर आणि चिपट होऊन जाईल. या पद्धतीने थोडं थोडं प्रेस करायचं म्हणजे मसाला आपला बाहेर निघणार नाही याच्यासाठी. बस, जास्त नाही. आता इथं माझे प्रेस करून घेतले आणि इथं माझे झालेले आहेत. इथं पूर्ण माझे भाकरवडी तयार आहेत. तुम्ही बघू शकता एवढे झाले. एक म्हणजे अजून आहेत ते मी साईडला ठेवले, पण माझे आता सगळे लाटून झाले, करून झाले. आता मी यांना तळून घेते. चला मग तळून घेऊ. आता इथं मी तेल गरम झालेलं आहे, तेलात मी टाकते आणि गॅस एकदम मिडियम गॅसवर ठेवायचा. मिडियम गॅसवर तळायचे, जास्त फुल गॅस ठेवायचा नाही आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता, एक एक दोन दोन टाकायचे, जास्त नाही टाकायचे. आपलं तेलच्या हिशोबाने टाकायचं, जेवढं तेल असलं तेवढं. हे बघ, मस्तपैकी कुरकुरीत गोल्डन कलर होत नाही तोपर्यंत तळायचं आहे त्यांना आणि मस्तपैकी गोल्डन होऊ द्यायचं, गोल्डन फ्राय होऊ द्यायचं. लगेच चाळायला घ्यायचं नाही, थोडा वेळ राहू द्यायचं त्यांना आणि नंतर ज्या त्याचे त्यांचे वरती आले का मग चाळायला घ्यायचं. हे बघा, तुम्ही बघू शकता माझे मस्तपैकी आता तळून झालेले आहे. आणि आता इथं मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, जे मी तुम्हाला हे बघा मस्तपैकी होऊ द्यायचे, जास्त हलवायचं नाही त्यांना, नाही तर तुम्ही इथं तुटू शकता. हे बघा मस्तपैकी इथं माझे झाले. आता हे बघा, एक दोन तुम्हाला दिसत आहेत मोकळे झालेले, ते का झाले माझे? कारण की आपण लोड व्यवस्थित केला नाही मी, म्हणून मग तो झालेला आहे लोड. म्हणून मी पहिल्यापासून सांगते, लोड व्यवस्थित करायचं, नाही तर माझ्यासारखे तुमची बी ओपन होतील. म्हणून मग लोड व्यवस्थित करायचं, पॅक करायचं, टाईटी घ्यायचं थोडंसं, ज्याच्याकडून लोड व्यवस्थित झाला का मग ते हे बघा, एक दोनच झाले माझे, जास्त नाही झाले. हे बघा, हे माझे नंतरचे खूप सुंदर झाले, एकदम गोल्डन होऊ देईल मी, गोल्डन कलर होऊ देईल आणि नंतर मग मी त्यांना काढून घेईल. हे बघा, हे मस्तपैकी झाले. हे बघा, मस्तपैकी झालेले आहेत जवळजवळ गोल्डन, पण अजून थोड्या वेळ तळू देईल आणि नंतर मग त्यांना मी काढून घेईल. हे बघा, खूप छान झालेले आहेत माझी भाकरवडी, खूप सुंदर. रोहनला, माझ्या मिस्टरांना, सगळ्यांना आवडली भाकरवडी, खूप सुंदर झाली त्यांची. हे बघा, आता मी यांना काढून घेईल मस्तपैकी. हे बघा, किती छान कलर आलेला आहे भाकरवडीचा. वाव, खूप सुंदर झाली भाकरवडी. आता मी ही एका याच्यात काढून घेईल आणि टिश्यू पेपरवर काढून घेईल आणि परत मी अजून थोडेसे तळायला टाकेल परत. हे बघा, मस्तपैकी झालेले, कलर बी खूप छान आला कलर. हे बघा, तुम्ही बघू शकता. आवाज तर येतच असेल तुम्हाला भाकरवडीचा. जेव्हा मी हलवली तेव्हा कुरकुरीत आली, एकदम मस्तपैकी गोल्डन फ्राय. आता इथं मी अजून थोडेसे तळते, अजून तळून घेते. आणि ह्याच पद्धतीने मी आता सगळे तळून घेईल आणि मग नंतर मग तळून गेल्यावर मग मी तुम्हाला बाकीचे दाखवते. हे बघा, तुम्हाला बघू शकता, खूप सुंदर झालेली माझी. हे बघा, अशाच पद्धतीने सगळे आपण तळून घेऊ आणि नंतर मग तळल्यावर मग परत आपण हे करू. आणि इथं मी ना अजून एक कढई ठेवली. हे बघा, साईडला मी अजून एक कढई ठेवली, कारण की ना खूप वेळ लागत होता आणि माझी भाकरवडी भरपूर होती. तर मी दोन कढाया ठेवल्या, ज्याच्यावर मी दोघं कढाईंमध्ये मी तळत होती. इकडं पण तिकडं पण दोघं कढाईंमध्ये मी तळत होती. मग काय करणार, खूप वेळ लागत होता मला तळायला आणि माझी भरपूर बनवली होती आणि मी एवढी बनवली होती, रोहनला पण मला पॅक करून द्यायची होती हॉस्टेलला. तर मग मी बघा म्हणून मग मी दोघं कढाईंमध्ये ठेवली हे करायला. हे बघा, इथं पण माझी तयारी आहे आणि तिकडं पण आता जवळजवळ झाली. मग आता इथं टाकून दिलं आणि मग तिकडची मी तळेल. हे बघा, मस्तपैकी माझे दोघं गॅस चालू होते. हे बघा, मस्तपैकी इथं माझी आता सगळी भाकरवडी तळून झालेली आहे, तुम्ही बघू शकता. बाकीची माझी अजून दुसऱ्या प्लेटमध्ये ही ही गरम गरम आहे, बाकीची मी थंडी करायला ठेवली, कारण ती रोहनला पॅक करून द्यायची मला, म्हणून म्हणून लगेच ती थंडी करायला ठेवली मी वेगळ्या प्लेटमध्ये. आणि ही एक प्लेट, म्हणजे अशा दोन माझ्या प्लेटा झाल्या. हे बघा, तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला तोडून दाखवते. खूप कुरकुरीत आणि एकदम मस्तपैकी झालेली भाकरवडी माझी सगळ्यांना आवडली. हे बघा, तुम्ही बघू शकता, खूप सुंदर झाले भाकरवडी. एकदा किती चुरली गेले लगेच अशी या पद्धतीने.
बघू शकता तुम्ही, मस्तपैकी झालेली आहे माझी ही बाकरवडी. माझे बाकरवडीचा रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि माझ्या चॅनल सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ. बाय.